आयुर्वेदनुसार FOOD CRAVINGS म्हणजे काय? ऑप्शन नंबर 1, दोष असंतुलन. 2, खूप भूक लागणे. 3, पोट भरलं तरी खावे वाटणे. 4, अन्नपचन झाल्याचे संकेत. तुमचे योग्य उत्तर आहे ऑप्शन नंबर 1, दोष असंतुलन. पुढील प्रश्न आहे, सर्वसाधारणपणे FOOD CRAVINGS का होतात? ऑप्शन नंबर 1, भावनिक तणावामुळे. 2, अपचन झाल्यामुळे. 3, झोप कमी झाल्यामुळे. 4, वरील सर्व कारणांमुळे. तुमचे योग्य उत्तर आहे ऑप्शन नंबर 4, वरील सर्व कारणांमुळे. प्रश्न क्रमांक 3, पित्त असंतुलन झाल्यास कोणत्या प्रकारचे क्रेविंग्स दिसतात? ऑप्शन नंबर 1, गोड क्रीमी. 2, तिखट तेलकट फ्राईड. 3, खुसखुशीत आणि ड्राय. 4, आंबट आणि तुरट. तुमचे योग्य उत्तर आहे ऑप्शन नंबर 2, तिखट तेलकट फ्राईड. प्रश्न क्रमांक 4, कफ असंतुलन झाले की कोणत्या पदार्थांचे क्रेविंग्स वाढतात? ऑप्शन नंबर 1, गोड व जड पदार्थ. 2, खारट कोरडे पदार्थ. 3, अतितिखट पदार्थ. 4, आंबट पदार्थ. तुमचे योग्य उत्तर आहे ऑप्शन नंबर 1, गोड व जड पदार्थ. प्रश्न क्रमांक 5, वात असंतुलन झाल्यावर सर्वाधिक कोणते क्रेविंग्स दिसतात? ऑप्शन नंबर 1, गोड आणि तुपयुक्त. 2, तिखट आणि गरम. 3, खारट आणि कुरकुरीत. 4, आंबट आणि जड पदार्थ. तुमचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, खारट आणि कुरकुरीत पदार्थ. प्रश्न क्रमांक 6, क्रेविंग्स कमी करण्याचा आयुर्वेदात कोणता उपाय सांगितला आहे? ऑप्शन नंबर 1, 6 रसांचे पदार्थ घेणे. ऑप्शन नंबर 2, वारंवार थंड पाणी पिणे. ऑप्शन नंबर 3, रात्री उशिरा जेवणे. ऑप्शन नंबर 4, उपवास करणे. तुमचे योग्य उत्तर आहे ऑप्शन नंबर 1, 6 रसांचे पदार्थ घेणे. प्रश्न क्रमांक 7, गोड पदार्थांच्या क्रेविंग्स कमी करण्यासाठी कोणते पदार्थ वापरावेत? ऑप्शन नंबर 1, हळद. 2, मेथीदाणे. 3, जिरे. 4, लसूण.
तुमचे योग्य उत्तर आहे ऑप्शन नंबर 2, मेथीदाणे. मित्रांनो, असेच आयुर्वेदिक व्हिडिओ पाहण्यासाठी प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. Thank you.